नमस्कार मंडळी, मी Aditya patil आपलं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो आहे. आणि मंडळी आपण आहेत ना ते चाललो डोलीवर मासेमारी करण्यासाठी. तर बघूया आज आपल्याला डोलीला काय काय मच्छी भेटते ती. आपल्या जे आहेत ना मंडळी त्या दोन डोली मांडून ठेवल्यात आपण. तर बघूया आज आपण की त्या डोलीला काय काय मच्छी भेटते ती. तुम्ही मंडळी व्हिडिओ आहे ना आपला तो शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला दाखवतो शेवटी की आपल्याला काय काय मच्छी भेटले ती. तर बघा मंडळी, नेहमीप्रमाणेच आपली मामाने सुरुवात केली आज डोल खेचायला. तर आज आपण बघूया की आपल्याला आज आपल्या पण दोन तीन डोली मांडून ठेवल्या, तर आपल्या आज त्या डोलीना किती मच्छी भेटते ती तुम्हाला पण दाखवतो आज की आपल्याला आज काय काय मच्छी भेटेल ती. त्यासाठी तुम्ही आहे ना आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मंडळी. तर ही बघा आपली पहिली डोल आहे ती आपण खाली गेले आणि नेहमीप्रमाणेच पहिल्या डोलीमध्ये आपल्याला भरपूर असा कचरा आला आहे. तर आता तो कचरा साफ करायलाच आपल्याला भरपूर टाईम जाईल. तर आता हा कचरा साफ करून घेऊ आणि बघूया ह्याच्यामध्ये काय काय मच्छी आली ती. तर हे बघू शकता तुम्ही मंडळी, कोळंबी बघू शकताय, एकदम लाल अशी कोळंबी आहे आणि जिवंत कोळंबी आहे. आणि बघा नेहमीप्रमाणेच आपल्याला पहिल्या डोलीला करपाल तर भेटतेच. तर ही बघू शकता तुम्ही मस्त अशी करपाल भेटली. आणि मंडळी आजचा डोलीचा दुसरा दिवस आहे आणि आज बोंबीलसुद्धा पडले डोलीला, बघू शकता जिवंत असे बोंबील आहेत. तर हे बघा मंडळी, बोंबील आहेत ना सगळे ते जिवंत आहेत, ताजे बोंबील आहेत एकदम. तर आज काय मंडळी जास्त मोठी साईज नाही आहे बोंबलांची आपल्या ह्याच्यात, छोटी साईज आहे, पण बघूया आज आपल्याला किती भेटतात. आणि ही बघा मंडळी वाकटे बघू शकताय तुम्ही, जबरदस्त अशी आले. तर आता ही डोल आहे ना आपण ती मामा वगैरे आहेत ना ते पूर्णपणे साफ करून घेत आहेत. तर आता बघूया आपण त्याच्यामध्ये आपल्याला अजून काय मासली भेटले की नाही ते. तर ही बघा डोल आहे ना ती मामाने वर साफ करायला लावले. तर आता ह्याच्यातली चांगली चांगली मच्छी आहे ना ती आपण निवडून घेऊ आणि बाकी छोटी वगैरे असेल ना ती देऊया टाकून, कारण भरपूर असा कचरा आहे याच्यामध्ये. तर ही बघा मंडळी डोल आहे ना ती साफ करतात आणि ह्याच्यामध्ये ना थोडे थोडे बोंबील देखील आलात. आणि कोनबट बघू शकताय तुम्ही, कोनबट आहे ना ते आपण वेगळं ठेवले जबरदस्त. आणि निवट्या बघू शकता, आज निवट्या आहेत ना त्या भरपूर कमी आल्यात. आणि बघा जे आपण पहिली डोल उचललेली ना तीच परत पाण्यात टाकून ठेवलेली आणि अर्ध्या तासानंतर परत उचलले. आणि तुम्ही याच्यामध्ये बघू शकता एकदम जबरदस्त अशी चिंबोरी आले. ही बघा साईज बघू शकता मंडळी चिंबोरीची, मस्त अशी चिंबोरी आहे. तर ही बघा मंडळी जी आपली दुसरी डोल होती ना मोठी डोल, ती प-, ती आता खेचू आणि ह्याच्यामध्ये आपल्याला चान्सेस आहेत की बोंबील भेटण्याचे. तर बघूया आता दुसऱ्या डोलीमध्ये पण आपल्याला बोंबील भेटतात की नाही ते. पहिल्या डोलीमध्ये आले थोडेफार बोंबील, आता दुसऱ्या डोलीमध्ये पण बघू. आणि बघा मंडळी डोल खाली गेले आणि ह्याच्यामध्ये पण कचरा आहे ना तो भरपूर आहे. तर तो आता तेवढा कचरा वगैरे आहे तो साफ करू. आणि हा काळा मासा बघू शकता मंडळी तुम्ही, तर ह्या माशाला तुमच्या इकडे काय बोलतात ना ते नक्की सांगा आम्हाला. हा बघा, आणि मस्त अशी साईज आली मंडळी आणि जिवंत असा काळा मासा आहे, जबरदस्त अशी साईज भेटली आपल्याला. आणि तिकडे मामाने एक चिंबूर आहे तो मोडून घेतली. आणि बघा याच्यामध्ये बोई मच्छी वगैरे आले ना ती आता काढून घेऊ आपण बाजूला. त्या दुसऱ्या डोलीमध्ये आहेत ना मंडळी बोंबील तर काही दिसत नाही जास्त आहे बघा, थोडीशीच बोंबील दिसतात त्याच्यामध्ये. आणि बघूया आता ह्याच्यामध्ये कोणबट वगैरे काय आले की नाही ते. मामाने आहेत ना ते बोंबील वगैरे साईडला काढायला लावले आहेत. बघू शकता तुम्ही मंडळी डोलीमध्ये मच्छी आहे ना डोलीमध्ये ती भरपूर आहे, पण कचरा पण तितकाच आहे. तो कचरा वगैरे साफ करू आणि बघूया आता आपल्याला किती मच्छी भेटते ती. हे बघू शकता मंडळी तुम्ही, आपल्याला दोन डोलीमध्ये बोंबील आणि निवट्या वगैरे मस्त भेटल्या आहेत. हे बघा निवट्या आज कमी प्रमाणात भेटल्या पण बोंबील मस्त भेटले. आणि आपली जी शेवटची डोल आहे ना ती बघा आता खाली गेली आणि शेवटच्या डोलीमध्ये तर जास्त काही दिसत नाही आपल्याला. हा बघा काळा मासा आला आहे पण मस्त असा, बघू शकताय तुम्ही. बघा पहिला भेटला आणि त्याच्यापेक्षा थोडी छोटी साईज आहे पण मस्त भेटला. आणि हे बघा मंडळी खऊळ एक गोड्या पाण्याची, तर करपाल पण आले एक, बघू शकताय तुम्ही मंडळी. करपाल आहेत ना त्या मस्त अशी करपाल भेटल्या, ही बघा मस्त जिवंत अशी करपाल आहेत. तर आता मंडळी ह्याच्यातलं घेऊया काय कोणबट वगैरे आहे ते निवडून आणि आता निघूया आपण घरी जाण्यासाठी.
छोटे काही नाही झाले, म्हणजे आलते जाम.
ही बघू शकता मंडळी छोटी मच्छी वगैरे आहे ना ती आपण बाजूला काढून ठेवली आणि कोणबट वगैरे वेगळं ठेवले काढून. तरी बघा मंडळी हे कोणबट वगैरे आहे ना ते आपल्याला आजच्या तीन डोलीमध्ये इतकं भेटलं. आणि हा बघा हा एक काळा मासा आहे ना तो असा मस्त अशी साईज भेटली मोठी आणि ह्याच्यामध्ये बोंबील पण देखील मस्त आल्यात. तर ह्याच्यात बघू शकता मंडळी कोणबट वगैरे मस्त आला. तर मंडळी आज आपल्या डोलीचा दुसरा दिवस होता आणि मस्त अशी मच्छी भेटली आपल्याला. तर मंडळी तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि जर का मंडळी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या चॅनलवर असेच फिशिंगचे व्हिडिओ येत असतात. तर चला मंडळी मी भेटतो आता तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये व्हिडिओमध्ये.